हॅलो फ्रेंड्स, तर चला सॅटर्डेची सकाळ आहे आणि पाहिलं तुम्ही आमच्या भाऊजीने खूप छान मस्त अशी पूजा केलेली आहे आणि भाऊजींनी केलेली पूजा पाहिल्यानंतर ना मन अगदी प्रसन्न व्हायलाच हवं. खूप छान आशीर्वाद घेतले देवीचे. त्यानंतर आता मी इथे आलेली आहे किचनकडे. तर ताईने मस्त नाश्त्यासाठी पोहे बनवलेले आहेत आणि जेवणासाठी सुद्धा तिची तयारी झालेली आहे. पीठ मळून घेतले, बटाटे वगैरे काढून घेतलेले आहेत. भाजी बनवायला कांदा, टोमॅटो वगैरे जे काही चॉपिंग आहे सगळं तिने करून घेतलं आणि तिने मला इथे इम्पॉर्टंट काम दिलेलं आहे, ते म्हणजे सगळ्यांना आता नाश्ता सर्व करायचं. तर मी म्हटलं चला आता सगळ्यांना आधी नाश्ता तरी देऊया, नाश्ता करूया आणि नंतर मग इतर कामांना सुरुवात करूया. तर नम्रता आहे ताईबरोबर किचनमध्ये. तर आज ती पण नम्रता सकाळी उठल्यापासून ताईला कामामध्ये मदत करते. छान मस्त एकदम पोछा वगैरे मारून पण दिला तिने ताईला. आणि आता ती बसलेली आहे इथे आंब्याचं शिकरण करायला. तर आमच्याकडे ना आंब्याचं शिकरण जे आहे त्याला आम्ही शिकणीसुद्धा म्हणतो. खूप छान मस्त लागतं आणि काही वेळेला आमच्याकडे ना त्याच्यामध्ये केळी वगैरे पण घालतात. तर तुम्ही घालता का नक्की सांगा. हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला तर आज आहे ताईचा आणि भाऊजींचा लग्नाचा वाढदिवस आणि दोघेही आता तयार होत आहेत, कारण दोघे मिळून जाणार आहेत बाहेर. म्हणजे कुठे जात आहेत का नम्रता? हां हां, मुंबादेवीचं दर्शन करायला चाललेले आहेत. त्यांच्याबरोबर नम्रता चालली आहे आणि सनी चालला आहे. बाकी आम्ही सगळे घरीच आहोत. चलो, सनी तर आमचा मस्त छानपैकी तयार होऊन बसलेला आहे. Sunny is waiting. Sunny wait करतोय की कधी या तयार होऊन येतील, म्हणून आधी तयार व्हायचं नसतं. चलो, आणि मी आता जाते चपात्या करायच्या. ताईने सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे. <laughs> सावजी, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
CST.
हा, मॅचिंग मॅचिंग करून चालले दोघं एकदम. छान, एकदम सुंदर जोडा. किती वर्ष झाली लग्नाला?
थोडी.
<laughs> चला, फायनली आता रेडी झालेले आहेत. नम्रता रेडी? चला, मी पण वाट बघते आता हे लोक कधी निघतायत. किती वाजले? 11:30 झालेले आहेत. आणि हो, हे लोक जातील आणि थोड्या वेळानंतर किशोर, सारिका, मुलं पण येणार आहेत. तर ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज आज अक्काला खूप छान मिळणार आहे. अक्काचं काय चाललंय? अजून बाहेर पडत नाही ती. काय करते? काय करते?
चालली.
चलो.
चला, सगळ्यांनी तुमचे आशीर्वाद द्या आम्हाला.
हो, ताईच्या ॲनिव्हर्सरीला सगळ्यांचे भरपूर विशेष असू द्या, आशीर्वाद असू द्या.
बाय.
चला, आणि आता इथे चपातीचे गोळे करून ठेवलेले आहेत, तर पटापट मी चपात्या करून घेते आणि त्याच्यानंतर मग तोपर्यंत किशोर वगैरे पण येतील. चला, माझ्या चपात्या झालेल्या आहेत. आईने पूर्ण किचन वगैरे पण साफ केलं आणि आता शिकणी बनवायची आहे, आंब्याचं शिकरण. तर आमच्या गावी त्याला शिकणी पण म्हणतात, आंब्याचं शिकरण. त्यासाठी मी इथे साखर आधी घेतली, साखर बारीक करून घेईन मिक्सरला, त्यानंतर थोडी वेलची टाकेन आणि मग हे ग्राइंड करून ते पण मिक्स करेन. चलो, तर सुरुवात करत होती पण मिक्सर ना ताईचा चालूच होत नाही आहे. काय प्रॉब्लेम आहे ते कळत नाही. आणि ना हा जरा वेगळ्या सिस्टमचा आहे, त्यामुळे अजूनच प्रॉब्लेम होतो. तर आता मला वेट करावा लागेल, ताई आली की लगेच मी करायला घेईन, तोपर्यंत राहू द्या. आता आम्ही ते आता बसलो TV बघत, काय टाइमपास, बाकीचं सगळं काम झालं, मस्त TV बघतोय. चला, किशोर आणि सारिका पण अजून आले नाही आहेत, येतील कदाचित थोड्या वेळात. हे ना असं मिक्सरचं कनेक्शन इथे जॉईन करायचं असते बा इथे, ते आम्हाला माहीत नव्हतं, त्यामुळे आता मी ठेवायला चाललेली फ्रीजमध्ये. म्हटलं पल्प काढलेला तरी ठेवून देऊया. तेवढ्यात सुमित आला आणि त्याने चालू केला. म्हणजे मिक्सर खराब झाला नव्हता, तो चालूच आहे आणि आम्ही उगाच टेन्शन घेत होतो. मस्त एकदम झालेलं आहे. आमरस सगळ्यांचा फेवरेट असतं एकदम. तुमच्यापैकी कोणाला कोणाला आवडतं? तर नम्रतासुद्धा ताईसोबत गेलेली आहे मुंबादेवीला. तर मी तिला सांगितलेलं तिथे गेल्यानंतर जमलं तर तिथलं थोडंफार शूट कर, जे आम्हालाही पाहायला मिळेल आणि तुमच्याबरोबरसुद्धा शेअर करायला मिळेल. तर तिने थोडंफार इथलं शूट केलेलं. तर मुंबादेवी मंदिरचं आतमध्ये जाताना हे एंट्री आहे. जे मुंबईतले आहेत त्यांना तर माहीतच असेल, पण जे कोणी माझे ब्लॉग बाहेरून पाहता, मुंबईच्या बाहेरून, तर त्यांनी मला कमेंट करून पण नक्की सांगा तुम्ही कुठून पाहता. आणि मुंबादेवीचं मंदिर अशा प्रकारे आत आहे. तर टीव्हीवरती ना डायरेक्ट लाईव्ह दर्शनसुद्धा चालू असतं. आणि आतमध्ये ना खरं तर शूट करण्याचं असं अलाव नाही आहे, पण तरीसुद्धा नम्रताने इथे थोडंफार बाहेरूनच शूट करून घेतलं.
आणि आमचा सनी पण आहे त्यांच्याबरोबर गेलेला. खूप मस्त मंदिराचा आवार आहे, छान वाटतं गेल्यानंतर. आणि इथे त्रिशूल जे आहे ना, त्याच्या समोरच अगदी जे दिसतंय तिथेच मुख्य मुंबादेवीचं असं मंदिर आहे. असं म्हणतात की ते ना जमिनीतून प्रकट झालेलं आहे आणि इथे त्याची स्थापना केलेली आहे देवी मातेची. तर खूप छान वाटतं इथे आल्यानंतर. तर मी माझ्या मैत्रिणींबरोबर म्हणजे बिल्डिंगमधल्या मैत्रिणींबरोबर आलेली ना, तेव्हाच मी पण दर्शन घेतलेलं. याच्यानंतर मला पण जायचं आहे. मस्त एकदम दर्शन घेऊन आलेली आहे.
बट बाहेर सस्तू लई मिळेल ना वस्तू.
काय काय नारळ वगैरे दिलेलं ठेवलंय पहा. आणि ड्रेस दाखव कोणते आणलेत,
अरे बाहेर तू ऑनलाईन ली ना, ऑनलाईन आणि
दाखव. अरे वा, हे पहा शॉपिंग पण केली आहे.
मस्त मिळेल.
दाखव जरा.
अरे बापरे.
बोलतो तो ना बेड आई व्यवस्थित नाही लागतो वॉलपेपर.
खूप छान,
आता नमा लगेच
मस्त एकदम.
काय?
नमाज बोली ए ते अपना कबड नाही आहे बरोबर लागतं नाही ते नाही वॉलपेपर.
अस्तर वगैरे पण आहे. आणि हे फुल ड्रेस आहे का, सेट आहे?
हो हो बोली.
हे काय ते शर्ट
इथे हा सेट आहे.
काय साडी दाखव. नाही.
खूप छान एकदम. वा,
अरे लई जास्त
फुल ड्रेस.
हे मस्तच आहे ना.
आहे हा, लईच आहे.
आपण कलर छान घेतलेत, विथ दुपट्टा.
दुपट्टा भी.
आणि ना साडी कवर जे असतात म्हणजे साड्या ठेवायला किंवा कपडे ठेवण्यासाठी असे मोठे जे ऑर्गनायझर्स मिळतात ना, ते सुद्धा इथे भाऊजींनी आमच्या घेतलेले आहेत. आता सुमित आणि सनीचं रॅक जे आहे ते क्लीन करायचं आहे.
सारखे खोललेत कपडे.
हे <laughs> सनी सुमित म्हणते कचऱ्यासारखं ठेवलं आहे, तर त्यासाठीच आता ताईने इथे मस्तपैकी आणलेले आहेत एकदम छान. काय म्हणतात त्याला, आपण म्हणूया ऑर्गनायझर म्हणूया. छान ऑर्गनायझर्स आहेत हे. वाव, छान आणलेलं आहे ना. आणि याच्यामध्ये आता छान सगळे कपडे भरायचे आहेत, तर मी जरा ताईला मदत करते.
500 ना. म्हणजे 750 बोला आता.
500ला 750ला किती?
नाही, 750 सांगितलेले तीन ह्याचे, मग आम्ही 500ला तीन.
हां, 500ला 3. ओके, मी तर घरीच शिवलेलं आहे. ताई म्हणणार स्वतःसाठी शिवलंस, मला शिवून दिलंस का? ओके चला चला, तर जरा ताईला हेल्प करते ठेवायला पटापट आणि त्यानंतर दाखवते मग कपाट बिफोर आणि आफ्टर कसं असणार आहे ते. चलो. आणि इथे पहा आता 1-1.5 तासाची मेहनत झाल्यानंतर कपाट जे आहे ते एवढं छान ऑर्गनाईज झालेलं आहे. सुमित आणि सनीसाठी सेपरेट असे ऑर्गनायझर्स लावलेले आहेत त्यांचे त्यांचे कपडे भरून. तिथलं आवरल्याबरोबरच ताई इथे आली आहे. सगळ्यांसाठी चहा वगैरे तर झाला. त्यानंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी तिने केलेली आहे. तर इथे कोबीची भाजी बनवणार आहे ना, त्यासाठी कोबी कट करायला घेतलेला आहे. तर आई पण तिच्या मदतीला बसली आहे. आणि इथे मुलं मस्त एन्जॉय करतायत, टीव्हीवरती गेम वगैरे लावले. काल आमच्या सावजीने वडापाव आणले होते, आज सुमितने वडापाव आणलेत. मस्त एकदम मिरची वडा पाव सगळंच आहे. हे पहा, सनी म्हणते आजचा वडापाव कालपेक्षा छान आहे. मला एकतर सकाळपासून पोट तर दुखतंय.
पण वडापाव तरी खाते. पोटदुखीचा कंटाळा आला आता. खाणं पिणं कसं सोडायचं. मस्त एकदम छान आहे. आता ताईचा भाऊजींचा वाढदिवस म्हणजे लग्नाचा वाढदिवस, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायचं आहे. छानपैकी नवीन ड्रेस आणलेला ताईने घातलाय.
Congratulations and celebration. When I tell everyone that jubilation, I want the things had it in waiting, but that was in the bad old days before I met you. When I let you walk into my heart and celebration. When I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be.
चला, आता आम्ही सगळे निघालेलो आहोत. बर्थडे सेलिब्रेट झाला आणि त्यानंतर जेवण वगैरे पण झालं, सगळं झालं. आता आम्ही सगळे चाललेलो आहोत. रिक्षा बुक झालेली आहे ना ऑलरेडी. चलो. चलो, बाय.
काय करते?
Bye bye bye. चला, आपली रिक्षा आलेली आहे. रिक्षावाल्याचा कॉल येते, दर्शन पकड. तर इथे ना मेन गेटवरून एंट्री नसते, त्यामुळे रिक्षावाला कॉल करत होता आणि नेमकी मी त्यावेळेला लिफ्टमध्ये होती म्हणून कॉल पण रिसीव्ह करायला आला नाही. पण नंतर मी येऊन कॉल केला तर रिक्षावाले दादा आता आलेले आहेत आणि इथून मग आता आम्ही घरी निघू. खूप उशीर झालेला आहे, जाऊन पोचायला पण वेळच होईल. तर चला मग हा आजचा व्लॉग मी इथे शेवट करते. मस्त एकदम छान वाटलं, आजचा दिवस खूप छान गेला आणि ताईला जे सरप्राईज देण्यासाठी थांबलेली ना मी, खूप छान वाटलं. डान्स वगैरे केले सगळ्यांनी, खूप धमाल मस्ती केली. आणि आई पण आता थोड्या वेळात निघते, त्यांची पण रिक्षा आमच्या मागेच येणार आहे. तर आम्ही सगळे निघालो. आणि चला आता याच्यानंतरचं उद्याचं तुमच्याबरोबर शेअर करेन. तर नवीन ब्लॉग येणारे आहेत, ते पाहण्यासाठी चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्लॉग कसा वाटलेला आहे ते मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. ताई आणि भाऊजींना तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असू द्या.